कुठल्याही व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन असावीच लागते, असते. मोनोपॉली असेल तर बिझनेस होऊ शकत नाही. आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कुठल्याही शाळेच्या बाहेर बघाल तर एक फुटाण्याची गाडी नसते, दोन असतात. कुठल्याही गाड्या, एकाने एक दुकान टाकलं की समोर दुसरं दुकान येतंच आणि त्याच्यामुळेच सगळ्यांचे बिझनेस चालतात. माझ्या त्या शाळेच्या बाहेर माझी चण्यामण्याची गाडी असायची, हा रतन परदेशी माझ्या जीवावर सोडून गेलेला असायचा आणि समोरची पण चण्यामण्याची गाडी असायची आणि आमच्या दोघात माझे जास्त विकले जायचे. तोही चण्यामण्याला ग-, पा-, पाण्याचा फवारा मारायचा, तेलाचा हात शिंपडायचा, त्याला तेल लावून मग पाणी फवारायचं असतं, मग गुलाबाचं फूल त्यात खोवायचं असतं आणि आला एक चण्यामण्या बोर अशी आरोळी द्यायची असती. तोही ते करायचा, मी तेच करायचो, तरी माझी जास्त विकले जायचे. कारण कारण असं लक्षात आलं, तो समोरचा जो चण्यामण्यावाला होता तो चण्यामण्यावाला टिपिकल पायजमा, वरती शर्ट, सात दिवसातनं एकदा धुतलेला, अशा त्या बाह्या इथपर्यंत कोपऱ्यापर्यंत दुमडलेल्या, त्याच्यावर ते घामाचे थर आलेले, काळा कळकट मळकट शर्ट झालेला, डोक्यावर मळकट टोपी तिरकी घातलेली, धड कुठली सरळ नाही, कानामध्ये अर्धवट विझवलेली विडी. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नचं वर्णन करतात त्यावेळचं हे सगळं टिपिकल वर्णन आहे. आता तुम्ही नरुण तरुण पोरांना हे वर्णनही सापडणार नाही की अशा प्रकारचे ड्रेस आणि वेश होते का. आणि दाढीचे खुंट वाढलेले, असा तो गबाळ चण्यामण्यावाला. आणि समोर एक शाळकरी मुलगा, पांढरी हाफ पॅन्ट, रफू केलेला असेल त्या पॅन्टला, चड्डीला, पण आईच्या मायेने केलेला असेल, रफूचा पत्ता नाही लागायचा. रात्री झोपताना उशाखाली ठेवून झोपून घेतलेली इस्त्री केलेली स्वच्छ हाफ पॅन्ट, वरती पांढरा हाफ बुशर्ट, तांब्यामध्ये कोळशे टाकून त्याची इस्त्री केलेली, पायात छानपैकी रबरी स्लीपर, डोक्यावर कायम, आजही माझा मुलगा मगाशी बघितला तो नाही डोक्याला तेल लावत, पण आमच्या लहानपणापासून माझी आई बारीक कटिंग करणे, तेल लावून भांग पाडणे, त्याच्याशिवाय जाऊन द्यायची नाही. त्यामुळे चोपून बसलेले केस, असा एक शाळकरी मुलगा. मग सांगा की प्रेझेंटेशनमुळे कोणाचे चण्यामण्या जास्त विकले जाणार? तेव्हापासून डोक्यात बसलं की प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा कोणी मला शिकवायला नाही आलं, पण संस्कार आपाप.